एक मिनिटात, एक मिनिटात संपवा.
अध्यक्ष महाराज, मी जेवढं बोलल तेवढं अस्वस्थ होणार हे स्वाभाविक आहे. अध्यक्ष महाराज, मला एवढंच सांगायचं आहे की राज्य सरकारला या ठिकाणी पंचामृत पंचामृत अर्थसंकल्पाच्या मी शुभेच्छा देतो.
एक एकच मिनिटात संपवा.
असे पंचामृत, दशामृत, विषामृत असे कितीही केले तरीही या सरकारची लोकप्रियता जनमानसात जात नाही. अध्यक्ष महाराज, त्याच्यासाठी हा अर्थसंकल्प केलेला आहे. म्हणून हा रडीचा डाव खेळण्यात मजा नाही. मजा तर तेव्हा जेव्हा सरकारच्या कर्तृत्वाकडे पाहून लोक कौतुक करतील. अध्यक्ष महाराज, एक शायर आहेत मुनावर, त्यांची एक शायरी आहे, इत्र से
देतो देतो, संपवा संपवा,
इत्र से कपड़ों को महकाना.
तुम्ही बोला ना.
अध्यक्ष महाराज, या बजेटच्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं आहे.
हा हा, शेवटचं शेवटचं पटकन
शेवटचं, मुनावरची एक शायरी है, इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं है. भाई, कपास उगाने वाले तुम भी हो, मैं भी हूं, झगड़ा किस बात का है?
बोला साहेब, साहेब बोला, संपवा संपवा
झगड़ा किस बात का? झगड़ा इस बात का है कि मैं बात कर रहा हूं.
संपवा संपवा
झगड़ा किस बात का है? अध्यक्ष महाराज, इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं है, मजा तो तब है जब आपके किरदार में खुशबू आए. अध्यक्ष महाराज, ते आम्हाला या अर्थसंकल्पातून, पंचामृतातून दिसावं एवढीच अपेक्षा आहे. नाही तर अध्यक्ष महाराज, पुन्हा एकदा ते अभंग म्हणून मी सभागृहाचा वेळ घेणार नाही. पण हे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या मनामधलं विष जे सरकारच्या प्रती निर्माण झालेलं आहे त्याला हे पंचामृत उपयोगी होणार नाही, हे या ठिकाणी स्पष्टपणाने सांगतो.
संप.
हा सबंध काळ पाहिला तर जवळजवळ चौदा वर्ष त्यांनी या सदनामध्ये अनेक अर्थसंकल्पाच्या चर्चेवरती अतिशय अभ्यासपूर्ण भाषणं केली. आम्ही सदस्य झाल्यानंतर ती वाचली, ऐकली. एवढंच नाही अध्यक्ष महाराज, दोन वर्षापूर्वी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांचं, त्यावेळेस ते विरोधी पक्षाचे नेते होते, त्यांनी अर्थसंकल्प कसा वाचावा, वाचल्यानंतर तो कसा समजून घ्यावा आणि तो समजल्यानंतर सभागृहात कसा मांडावा याचं पुस्तक सुद्धा स्वतः लेखक म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्राला दिलाय. अध्यक्ष महाराज, माझी अपेक्षा होती की एखादा अर्थतज्ञ, एखादा या सदनातला सदस्य चौदा वर्ष विरोधी पक्षामध्ये काम करत असताना चौदा बजेटवरती अतिशय अभ्यासपूर्ण भाषण करून पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून भलेही अर्थ संकल्प मांडता आला नसेल त्या पाच वर्षात, पण अध्यक्ष महाराज नक्कीच त्यांचं एक स्वप्न तर असावं की ते अर्थसंकल्प मांडत असताना ज्या पद्धतीनं या सदनामध्ये आले त्यावेळेस मी त्यांचा चेहरा पाहत होतो आणि अर्थसंकल्पाचं भाषण त्यांनी चालू केल्यानंतर त्यांना ज्या पद्धतीनं आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसला तो आनंद नक्कीच एका गोष्टीचा होता की इतके वर्ष मी तपश्चर्या केली, पुस्तकही लिहिलं, आज मला या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडता येतोय, ते मुख्यमंत्री असताना सुद्धा मांडता आला नाही, त्याचा आनंद मांडताना दिसत होता, तेही तुकाराम बीजेच्या दिवशी नऊ मार्चला. पण अध्यक्ष महाराज, ज्या वेळेस आपण हे अर्थसंकल्प पूर्ण ऐकला त्याच्यानंतर या अर्थतज्ञांनी ज्या पद्धतीनं अर्थसंकल्पाची सुरुवात तुकाराम महाराजांच्या अभंगाने सुरू केली, संतांच्या नावाने केली, संतांच्या नावानेच नाही तर अध्यक्ष महाराज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाचा सुद्धा त्यांनी उल्लेख या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी केला. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय अर्थव्यवस्थेची स्थितीचं विश्लेषण प्रॉब्लेम ऑफ रुपी या पुस्तकामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं शताब्दी वर्ष आपण साजरं करतो हे अभिमानानं या सदनामध्ये अर्थसंकल्प मांडत असताना माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी अर्थ मनी प्रॉब्लेम ऑफ मनी या पुस्तकाच्या संदर्भात सांगितलं. अध्यक्ष महाराज, मला असं वाटलं होतं की कदाचित त्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या पुस्तकाचं पूर्ण किंवा परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी मध्ये जी देशाच्या अर्थव्यवस्थेच्या संबंधी मांडलेला विषय आहे ते पूर्ण पुस्तक वाचून या अर्थसंकल्पाची सुरुवात त्या पद्धतीने केली आहे, म्हणजे नक्कीच या महाराष्ट्राला अतिशय चांगला अर्थसंकल्प मिळेल अशी पहिल्या चार ओळीमध्ये अध्यक्ष महाराज माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या वित्तमंत्र्याच्या अर्थसंकल्पामध्ये वाटत होती. पण अध्यक्ष महाराज, मला वाटलं नाही की एकूण महाराष्ट्राची परिस्थिती राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या आठ महिन्यामध्ये कारभार सांभाळत असताना वित्त मंत्रालयाचा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आढावा घेऊन हा अर्थसंकल्प मांडलाय. हा एवढ्या मोठ्या अर्थतज्ञाकडून तो राज्याचा आढावा घेतला गेलाय असं मात्र अर्थसंकल्पामध्ये कुठेही दिसून येत नाही. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात पंच्याण्णव हजार पाचशे कोटीचा राजकीय राजकोषीय तूट आहे, हे अपेक्षित आहे. त्यामुळे ज्या घोषणेचा पाऊस या सरकारने या ठिकाणी पाडलाय, त्या घोषणेचा पाऊस पाडल्यानंतर ज्यावेळेस अर्थसंकल्प पूर्णपणानं संपला आणि शेवटी त्यांनी अभंगानेच संपवला, त्यावेळेस मला असं वाटलं की कदाचित या सरकारचा हा पहिला आणि शेवटचा अर्थसंकल्प आहे, पुन्हा अर्थसंकल्प मांडायची वेळ सुद्धा यांना येणार नाही, अशा पद्धतीनं घोषणांचा पाऊस या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये पडलेला आपल्याला या सदनात पाहायला मिळाला. अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस बावीस तेवीस ला आपलं राज्य सहा लाख एकोणचाळीस हजार कोटी कर्ज असणार, तेवीस चोवीस मध्ये सात लाख सात हजार चारशे बावीस कोटी रुपयाचं कर्ज होईल अशी अपेक्षित आहे. त्यामुळे कर्जाच्या दलदलीत अडकलेला हा महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचा गाडा आता विकासाच्या रस्त्यावर धावणार कसा, हा सगळ्यात मोठी अडचण हा अर्थसंकल्पामध्ये ज्या घोषणा सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी केले गेलेल्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आहेत. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज कदाचित येणाऱ्या काळात निवडणुकीला सामोरं जावं लागत असेल म्हणून ह्या घोषणा केल्यात. कदाचित मागच्या पाच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यात शिक्षक मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं नवीन सरकारचा पराभव झाला, कदाचित ज्या दोन विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये कसब्याची जागा हातातून गेली, ते सगळं लक्षात आल्यानंतर अध्यक्ष महाराज हा सवंग लोकप्रियतेसाठी घोषणेचा पाऊस पडलेला दिसतोय. मला अर्थव्यवस्थेत या ठिकाणी तेवढा एवढा त्यांच्या एवढा मी हुशार तर नक्कीच नाही, पण अडचण नेमकी काय की एवढ्या सगळ्या घोषणा पूर्ण करायच्या, त्याच्यासाठी येणारा पैसा कुठून? म्हणून सुरुवातीलाच स्वतः राज्याच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडत असताना परमपूजनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतः लिहिलेलं प्रॉब्लेम ऑफ रुपी ह्याचं शताब्दी वर्ष आपण साजरं करतोय. हा अर्थसंकल्प तुम्ही जे सवंग लोकप्रियतेसाठी घोषित केलेला आहे त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम ऑफ रुपी आहे. हा पैसा कुठून येणार अध्यक्ष महाराज? हा सगळ्यात मोठा विषय मलाच नाही तर अंतर्मनात समोर बसलेल्या सत्ता पक्षातल्या प्रत्येकाच्या सदस्याच्या मनात सुद्धा येत असणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण एक वर्षानं बोलू, कुठे जाणार कुठे आहेत आपण, एक वर्षानं बोलू. अध्यक्ष महाराज, मराठवाड्याच्या वाट्याला पुन्हा एकदा आश्वासनाचं, कृष्णा मराठवाडा योजनेची वाढीव प्रशासकीय मान्यता दिल्याच्या बाबतीमध्ये अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये सांगितलं, पण अध्यक्ष महाराज प्रशासकीय मान्यता दिली, ती वाढीव दिली, पण त्याच्या संबंधात तरतूद एक रुपयाची सुद्धा केली नाही. अध्यक्ष महाराज, पुन्हा एकदा या मराठवाड्यावरती या सरकारने फार मोठा अन्याय केला. अध्यक्ष महाराज, जो महत्वाकांक्षी प्रकल्प मला आठवतं, मी वरच्या सभागृहाचा विरोधी पक्षनेता होतो, वॉटर ग्रीडच्या बाबतीत मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं स्वतःचा त्या तत्कालीन मुख्यमंत्र्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प अध्यक्ष महाराज त्याची घोषणा झाली, पण त्याची जबाबदारी पूर्णपणानं केंद्र सरकारवर टाकली. याचा अर्थ हा मराठवाड्याचा महत्वाकांक्षी वॉटर ग्रीड प्रकल्प सुद्धा मराठवाड्याच्या नशिबी कधी येईल याची सुतराम शक्यता या ठिकाणी दिसून येत नाही. अध्यक्ष महाराज, मागील अर्थसंकल्पात अर्थमंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी कृषी, आरोग्य, मनुष्यबळ विकास, दळणवळण आणि उद्योग अशा पाच सूत्रावर आधारित अर्थसंकल्प मांडला होता. आता त्याचीच नक्कल कॉपी एडिट पेस्ट करून माननीय विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी पंचामृत या नावाने अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केला. मी विचार करत होतो की पंचामृत नाव हे कसं सुचलं असेल आणि अशा वेळेला अमृताची गरज का पडली असेल पंचामृताची. तर अध्यक्ष महाराज, मागच्या सात निवडणुका विधान परिषद आणि विधानसभेच्या मिळून त्याचे निकाल ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस या सरकारच्या लक्षात आलं की महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या मनात या सरकारच्या प्रती एवढं भयंकर विष आहे, ते विष जर काढायचं असेल तर पंचामृत नाव देऊनच अर्थसंकल्प घोषणेचा पाऊस टाकावा लागेल, त्याच्याशिवाय आपली सवंग लोकप्रियता या ठिकाणी होणार नाही, म्हणून पंचामृत नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महाराज.